नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका. मित्रांनो, ते खाली लाल बटन, त्याच्यावर प्लीज काहीतरी फेकून मारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा मेन टास्क होता, आज बिग बॉस बघितला असो तुम्ही, तर आज होता टास्क
प्राण्यांची सभा.
ॲक्च्युली तिथं सगळे प्राणी <laughs> भरलेले होते. आज बिग बॉसला खरं समजलं आहे, जेवढ्या दिवस आपल्याला लपून ठेवलेलं होतं की बिग बॉसमध्ये कोण आहे, तर आपल्याला समजलं आज बिग बॉसमध्ये सगळे
आणि प्राण्यांची सभा प्लस जत्रा लुवायला पाहिजे होतं.
हा, जत्रा बिलल. नेमकी आज सभा अशा प्रकारे झाली आणि त्यात आज आपल्याला समजलं की फक्त एका जणाला वडा ताडी तोडा फोडी आणि इकडून उचला आणि तिकडून पटक, येस टास्क संपता.
पहिला तास सुरू झाला संग्राम आणि पॅडी दादा.
पॅडी दादाचा.
पॅडी दादानी पण भरपूर मस्त ऍक्टिंग केली, मस्त खेळ.
नाही, तो ॲक्च्युली भारी, म्हणजे 20,000 रुपये तर त्यांनी ॲक्च्युली ते 30च्या थोडंसं थोडं खाली होतं, नाही तर परफेक्टली त्यांचे 30,000 आले असते.
आणि संग्रामनी पण भारी 30,000 आले.
भारी खेळले. आणि संग्रामला आपण बघत होतो की तो पण तो थोडा पडल्यामध्ये येत होता, पण भारी खेळला.
भारी खेळ. आणि दुसरा आला आता आपला वर्षा मॅडम आणि धनंजय.
त्यांनी ते एकदम जबरदस्त. आणि ॲक्च्युली त्यांनी थोडी स्ट्रॅटेजी पण केली होती मध्ये.
हा, थोडंसं.
असं केलं तर असं करायचं, असं नाही. आणि नेमकी बिग बॉसनी तेच दिलं, त्याच्यामुळे परफेक्टली त्यांना 30,000 वाचवता आले. आणि डीपी दादा आणि वर्षाताई मस्त टास्क केली. त्यानंतरून आपला नंबर येतो ज्यांनी तोडाफोडी, मी तुम्हाला पहिलंच बोललो, फक्त तोडाफोडीचे कामं केले.
त्याला फक्त तोडाफोडी बुद्धीचे तासामध्ये तो ढुस
बुद्धीचे टास्क आल्यानंतर ढुस निघाला पुसका.
म्हणजे फक्त त्याला जिथं अग्रेसिव्ह व्हायचं, जिथं मारामाऱ्या करायच्या, म्हणजे धक्के धुक्के देऊन खेळायचंय, असे टास्क त्याला जमतात. पण जिथं डोकं लावून चांगलं खेळायचंय तर तिथं तर फेल होऊन जातो. एवढं त्या जान्हवीने त्याला समजून सांगितलं की काका कुवा काका कुवा, दोन वेळेस त्या कावरती अडकून पडली तरी त्या भाऊला आलं नाही. आणि नंतरून आलं तर आलं, मधी गेला, मधी जाऊन पण भाऊचं वेगळंच पोपट म्हणून राहिलं त्या पक्षीला. आणि पोपट कधी पिवळ्या कलरचा असतो का? आणि असला तर त्याची चोच लाल असती.
<laughs> त्याची चोच लाल झाली.
आणि याची चोच लाल होती का?
नाही, ॲक्च्युली तिचं त्याचं थोबाड बी लाल झालेलं होतं. तो खुर्चीवर तो बसलेला होता ना,
म्हणून त्याला चोच लाल दिसत होती का?
त्याचं चेहरा एकदम असा मायूस होऊन गेला होता. त्याने विचार केला असेल आज यावेळेस तोडाफोडीचे टास्क नाही, मेंदूचा तास आहे.
हा, ते खुर्चीवर पण तो तसा बसेल होता.
मेंदूचा तास आहे, त्यात आपला थोडा मेंदू कमजोर आहे, तर तो दिसून आला. शाळा शिकून मेंदू कमजोर आहे.
मग त्या सूरजला काय नावं ठेवायचे?
सूरजला ते काय होते, सूरज आता बघू उद्या काय काय नाही, पण मजा आली यार. म्हणजे तो एवढा गोंधळत होता, मध्ये जाऊन 3 वेळा तो काका कुवा घेऊन उचलला, परत तो काका कुवा ठेवला, म्हणे पोपट, तुझा पोपट करून टाकला ना पोपट.
अरे त्याला काय त्याची लाल लाल चोच होती का? तर लाल चोच असती तर पोपट असता तो, एवढं पण नाही माहिती का?
तर अशा प्रकारे काका कुवानी कुवा खंदून अरबाचा काका कुवा करून टाकला. आणि तोडाफोडी.
म्हणजे याच्यावरून सिद्ध होतं की त्याला फक्त अग्रेसिव्ह बाकीचे ते दिमागाचे टास्क खेळता येत नाही.
अग्रेसिव्ह नाही, बाकीचे बाकीचे नाही, दिमागाचे नाही आहेत.
आणि मग त्याला बिग बॉसमध्ये ठेवून पण उपयोग नाही. त्याला तुम्ही एक काम करा, वोटिंग कमी करू नका आणि त्याला घराच्या बाहेर या हप्त्यात काढून टाका.
त्यानंतर आपला दुसरा मुद्दा घेऊ, डीपी दादा धनंजय. धनंजय दादा मला समजत नाही. धनंजय दादा, आपण काल बी तो मुद्दा घेतला की त्यांना एकटं खेळायचंय. एकटं खेळायचंय म्हणजे नेमकी काय करायचंय? त्यांना एकटं खेळायचंय, जेवायला सांगितलं पाहिजे. आता तर यावेळेस तर आजच्या याच्यामध्ये ते वरती जाऊन झोपले होते, वरती एकटे. म्हणजे तुम्हाला एकटं झोपायचं, एकटं खेळायचं म्हणजे एकटं झोपायचं आहे का?
नाही नाही, त्याचं आहे ते धनंजयचं आता त्याला थोडंसं निकीकडे जायचं आहे, निकीकडून त्याला थोडंसं शिकायचं आहे आणि पुढच्या हप्त्यात आहे ना, म्हणजे आता अरबाज गेला का मग त्या धनंजय दादाला बाहेर जायचं आहे.
असं हां, शिकायचं. असं म्हणजे प्लॅनिंगमध्ये चालू आहे का धनंजय?
हां, म्हणजे त्याला काय
नाही नाही नाही, तो निकीकडनं थोडं थोडं शिकून मग त्याच्यानंतर पुढच्या हप्त्यात जर अरबाज गेला तर हां, त्याला बाहेर काढतील.
नाही, पण निकी नाही जाणार, त्याला काढतील बाहेर. आणि निकीला बिग बॉस सपोर्ट करतो हे सिद्ध आहे.
धनंजय
मग धनंजयला टाकला तिथं.
तो म्हणजे एकटा खेळायच्या गडबडीमध्ये तो वेगळाच काहीतरी भलत्याच दिशेला चाललेला आहे आणि त्याला कोणी समजावायला नाही तिथं. नाही, अंकिता त्याला समजवतीये.
नाही, त्याचा पण एक धरलं तर त्याचा पण इंडिव्हिज्युअल खेळणं आता शेवटपर्यंत येते, एक एक जण कमी होतोय, मग त्यांनी पण विचार केला असेल.
नाही, आणि ते सगळेच विचार करताय. म्हणजे बघायला गेलं तर हा पण विचार करतोय, कोण आपल्या वर्षाताई पण तो नाही कोण नाही, वर्षाताई विचार करते का एकटं खेळावे.
कारण की ए टीममधले शक्यतो सगळेच गेले बाहेर, फक्त राहिलेलं कोण आहे? निक्की आणि अरबाज आणि जान्हवी राहिलेली आहे, पण जान्हवी ए टीममध्ये जास्त जात नाही, तिला ए टीमचे स्वभाव कळून गेलेला आहे आणि आता या टायमाला जाणार अरबाज.
अरबाज. ती एकटेच खेळते, आणि जान्हवीचं तर काय काय चालू आहे नेमकी जान्हवीचं ते हे ते जान्हवी बरोबर आणि संग्राम ते दोघं जण मस्त म्हणजे हे चालू आहे त्यांचं की फ्रेंडशिप करायचे काम चालू आहे, होईल फ्रेंडशिप आणि त्याच्यामुळे पुढे पण जाऊ शकतात.
तर मग आता निक्कीच होईल. ते ते काय फक्त तिथलं दाखवण्यापुरतं आहे, कारण की संग्रामचं लग्न होईल आहे, त्याला मुलं बाळ आहे आणि जान्हवीचं पण लग्न होईल, तिला पण मुलं बाळ.
हा, म्हणजे टाइमपास. हे बाहेरचे जरा वेगळाच विचार करू राहिले, ते वेगळाच विचार करताय आणि त्यांचा वेगळ्याच पद्धतीने त्यांचं मैत्रीचं पुढचं म्हणजे मैत्री चालू झालेली आहे आणि हे बाहेरचं जरा असं आता सपोर्ट पाहिजे ना.
हे बाहेरचे वेगळे विचार करताय निगेटिव्ह.
नेमकी आपण गेम खेळतोय त्याच्यात आता जान्हवीला पण कोणाचा सपोर्ट पाहिजे आणि याला पण सपोर्ट पाहिजे संग्रामला, कारण की संग्रामला यांच्यावरती विश्वास नाही आणि ते दिसतंय बोलण्यावर. संग्राम जे गोष्टी बोलायच्या मोजक्या गोष्टी बोलतोय आणि जान्हवी जान्हवी
आणि जान्हवीला पण आता वैभव गेला, मग एखादा मित्र पाहिजे गप्पा बिप्पा मारायला, मग जान्हवी बोलत असेल तर काही विषय नाही तेवढा.
गप्पा बिप्पा मारायला म्हणजे तो विषय नाही. आणि बाहेरचे वेगळा संशय घेत बसलेले, म्हणजे त्यांचं वेगळंच काहीतरी गणित चालू राहतं. भलतंच ते मधले वेगळा विचार करतात, बाहेरचे वेगळाच विचार करताय. पण अशा पद्धतीने गेम चालू आहे सध्या आणि एकटं खेळायचा खूप मोठं भूत चालू आहे आता मध्ये, एकला चलो एकला चलो.
आणि माझ्या मते आज अभिजित सावंतनी बोर्डवर यस लिहिलं होतं, म्हणजे कोणीतरी व्हाईट एंट्री येणार असं संकेत वाटतोय आपल्याला.
नाही, ते टाइमपास लिहिलं होतं का आता नंतर
नाही ना, मागं पण पॅडी दादानी ज्यावेळेस लिहिलं होतं त्यावेळेस संग्राम आला होता.
म्हणजे यायला पाहिजे.
हां, आता ह्यावेळेस यांनी लिहिलेलं आहे म्हणजे काही ना काही ते लिहायचं काहीतरी अर्थात असेल.
यसवरनं काहीतरी कोणीतरी येईल, मग यसवरनं आपण विचार करतो यार कोण येईल, मग तुम्ही विचार करा मित्रांनो, यसवरनं कोण येणार, यसवरनं कोणती अभिनेत्री?
आणि तो एक पण मुद्दा झाला, अभिजित बोलला, संग्राम त्याला बोलला होता की मी फक्त 3 हप्त्याचा कॉन्ट्रॅक्ट करून येईल, म्हणजे बिग बॉसमध्ये असं पण कॉन्ट्रॅक्ट करून जाता येतं.
नाही, ते 3 हप्ते नॉमिनेट नाही करायचं बा, असं बी कॉन्ट्रॅक्ट असू शकतो. पण आहे काहीतरी कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे त्यांनी, तो दिसून आलेला आहे की तो बोललेला आहे की मग मी 3 हप्त्याचं कॉन्ट्रॅक्ट करेल.
हां, 3 हप्त्याचा कॉन्ट्रॅक्ट केला असं तो अभिजितकडे बोलला.
म्हणजे नेमकी
तर मग हे काय असू शकतं? मला काय ते कॉन्ट्रॅक्टचं एवढं कळलं नाही, पण करू शकता का असं कॉन्ट्रॅक्ट काय सांगता येत नाही, करू शकत असतील.
पण त्यांचा कॉन्ट्रॅक्ट असू या न असू, पण मित्रांनो, आपला तर नक्की कॉन्ट्रॅक्ट आहे.
त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आम्ही रोज येतोय आणि तुम्हाला सांगतोय की असं असं चालू आहे सध्या, एकला चलो रे, हे टास्कचं काय झालं, ते काय झालं, आम्ही तुम्हाला सगळं डिटेली सांगितलं की. आणि उद्या पण बघू, उद्या तर रोमांच. आमच्या चॅनलला जरा लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका आणि आम्ही उद्या लाईव्ह येणार आहे तर 12 नोटिफिकेशन येऊन जाईल आणि लाईव्ह पण आमची बघा.
उद्या किंवा आज येऊ, तुम्हाला नोटिफिकेशन
तर धन्यवाद.
नमस्कार.